RPF police निरीक्षकावर तृतीयपंथीयांचा हल्ला, प्रवासी आणि फेरीवाले धावून आल्याने वाचले प्राण. कुठल्याही राज्यातील रेल्वेत तृतीयपंथीयांचा हैदोस ही काही नवीन बाब नाही. रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडे त्यांच्याकडून पठाणी वसुली केली जाते. एकतर त्यांचा श्राप घेणे योग्य आम्ही आणि दुसरे ते संख्येने एकापेक्षा जास्त असल्याने तसेच ते शिवीगाळ करीत असल्याने सहसा प्रवासी त्यांच्याशी हुज्जत घालत नाहीत. त्यामुळे तृतीयपंथी बळजबरीने वसुली करतात. उत्तर प्रदेशातील देवरिया सदर रेल्वे स्थानकावर रविवारी रात्री उशिरा तृतीयपंथीयांनी गोंधळ घातला. रेल्वे प्रवाशांकडून बेकायदेशीर पैसे वसूल करताना थांबविले म्हणून तृतीयपंथीयांनी रेल्वे सुरक्षा बलाच्या RPF इन्स्पेक्टरवर हल्ला चढविला. या घटनेमुळे काही काळ संपूर्ण स्थानक परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. याचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. रात्री अवध आसाम एक्सप्रेस गाडी देवरिया स्टेशनवर उभी असताना प्रवाशांनी RPF अधिकाऱ्यांकडे तक्रार केली की काही तृतीयपंथीयांकडून त्यांच्याकडून जबरदस्तीने पैसे वसूल केले जात आहेत. पैसे न दिल्यास ते शिवीगाळ करतात आणि प्रवाशांशी गैरवर्तन करतात, अशीही माहिती देण्यात आली. या तक्रारीनंतर RPF inspector आश मोहम्मद यांनी तृतीयपंथीयांना इशारा देत अशा प्रकारे पैशांची उकळपट्टी चालू ठेवल्यास कडक कारवाई केली जाईल असे स्पष्टपणे सांगितले. इन्स्पेक्टरचा कठोर इशारा मिळाल्यानंतर तृतीयपंथीय आक्रमक झाले. थोड्याच वेळात त्यांनी एकत्र जमून स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर गोंधळ घालण्यास सुरुवात केली. प्रवाशांशी गैरवर्तन, आरडाओरडा आणि शिवीगाळ सुरू केली. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात आल्यानंतर इन्स्पेक्टर आश मोहम्मद काही पोलीस साध्या वेशात कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. गोंधळ घालणाऱ्या तृतीयपंथीयांनी अचानक इन्स्पेक्टरकडील काठी हिसकावून घेतली आणि त्यांच्यावरच हल्ला केला. काहींनी पाठलाग करून त्यांना मारहाण केली. अधिकारी अल्पसंख्य असल्यामुळे पोलिसांना माघार घ्यावी लागली. एवढ्यावरच न थांबता संतप्त तृतीयपंथीय RPF कार्यालयात घुसले आणि तेथे तोडफोड केली. यामुळे काही काळ प्रवासी घाबरून गेले आणि स्टेशन परिसरात भीतीचे वातावरण पसरले. या घटनेदरम्यान काही धाडसी प्रवासी आणि स्टेशन परिसरातील फेरीवाल्यांनी पोलिसांच्या मदतीला धाव घेतली. त्यांनी हल्लेखोरांना आव्हान दिले. त्यानंतर तृतीयपंथीयांनी माघार घेतली आणि घटनास्थळावरून पसार झाले. त्यामुळे इन्स्पेक्टर आश मोहम्मद यांचे प्राण वाचले. गोंधळ शांत झाल्यानंतर तात्काळ GRP पथकही घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर शोध मोहीम राबवून दोन आरोपी तृतीयपंथीयांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. ही संपूर्ण घटना उपस्थित प्रवाशांनी मोबाईलवर रेकॉर्ड केली असून त्यांचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहेत. लोकांनी पोलीस दलाला मदत केल्याचे दृश्यही या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते.